फुगत नाही बरोबर.
तेल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला म्हणजे माझ्या गावाकडे माझ्या घरामध्ये माझी बायको आणि माझी आई चिकन वड्याचा बेत आहे आज. तर आमच्या कोकणामध्ये चिकन असे म्हणजे जर कोण पाहुणे घरी आले तर आज माझ्या घरी माझ्या मामाच्या मुली आलेली आहेत दिवाळीनिमित्त. तर त्यांच्या जेवणाची सोय आणि त्याच्यामध्ये आम्ही पण आणि माझे मोठे मामा पण पूर्ण फॅमिली आज आम्ही आज चिकन वड्याचा बेत करतोय. तर आईने दुपारी पेट ठेवलेलं म्हणजे वडे बनवण्यासाठी. आम्ही त्यांना पोळ्या बोलतो, काही ठिकाणी वडे बोलतात. म्हणजे खेडेगावामध्ये सहसा करून पोळ्याच बोलतात. आणि चिकन आणलेलं आहे बॉयलर कोंबडीचं. तर आज खाण्याची खूपच मजा आहे. आणि चिकन वडे खाण्यामध्ये मी तर एकदम फास्ट आहे असं म्हणायला गेलं तर. खूप मला आवडतं ते पदार्थ आहेत. आणि बघूया आता आई आणि माझी वाईफ म्हणजे बायकोने माझा छोटा बाबू विहान तो सुद्धा याच्यामध्ये कामाला मदत करतोय. तर बघूया आपण पुढचा कार्यक्रम कसा होतोय. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद. Bye bye. घामाघूम झाले आज मॅडम आमच्या.
तर पाहुणे आलेत ना, पाहुणे आलेत ना,
अशी गावची काम आहेत बाबा. पाहुणे मामाची मुली आलीत मुंबईवरून म्हणून जेवण बनवायला स्पेशल चिकन वडे.
जेवण बनवायला पाहिजे.
व्यवस्थित बनवलं नाही बिघडणार.
फुगत नाही बरोबर.
तेल.
आताची पिढी शिकताय काम करायला हे.
कसली बोले डिश करते बाबू, बघ कसे झाले ते.
हा वडे हे टेस्ट कर बाबा एक. हा टेस्ट हा टेस्ट दे डिश मस्त आहे.
बाबू डिश घे, डिश घे.
हा दे दे मग आईला दे. हा मसाला घे, तो तो मस्त लागतो, टेस्टी लागतो मसाला.
ना मसाला
ते पण बनवते मम्मी.
बघ बघ कसे झाले ते.
नको.
हा
आई एवढं
नको
हा चालेल.
लय नाही नको.
हा होते होते. किती आहे? उद्या पण लागेल हा?
काय आता सकाळला गरम गरम करून खावा, यासाठी ठेवून.
हा पीठ. तेच करायला लागेल. बरोबर. हा आईची टेस्ट भारी की मम्मीची टेस्ट भारी हाताची?
आईचे चिकन चिकन
आणि मम्मीची? हा कमी चिकन म्हणजे चिकन आईचा आवडतं, मम्मीच्या हातचा, आजीच्या हातचा, आईच्या हातचा.
चिकन तांबड्याचा रस्सा.
हा अंड्याचा रस्सा आवडतो आईच्या हातचा.
हम्म.
हा थोडं आहे की सोबत की मसाला मस्त लागेल. मसाला नको मसाला काय रे टेस्ट आवडेल एकदम मस्त मसाला तो आम्ही खातो, आम्ही खायचो लहान असताना. तो असतो ना मसाला, मस्त लागेल त्यासोबत.
होईल
अच्छा अच्छा. हा वैर ना डाव्या साईडला वैल्यावर ठेव, काय पण ठेवशील तो.
हो होईल होईल वयलावर आहे मी भान
हो हे वरचे आहे ती परत तिकडे आहे. चला फोडणीचं काम चालू आहे आता.
असं म्हणून तू म्हणतो ना फाटा नको, फाटा यायला लागतो.
फाट्या तर काय घराचं काम केल्यावर फाटी गायब होतील मग नंतर, आता राहणार नाही ते काही वर्षभरामध्ये.
हा मग आई मग तुला तिकडे काढा
हा मी करतो. काय काय लागले? कांदा, कढीपत्ता ना, चिकन आहे सुका की ओला एकच बनवतोय.
एकच
अच्छा अच्छा अच्छा
मग नाही ना
बरोबर. थोडं बारीक नाही केली काय? हा अच्छा.
तेला.
हा एक होऊन जाईल.
वाटी वाटी खाव.
अरे शिल्लक खायचंच नाही, ताजं अन्न खायचं.
हम्म.
शिल्लक कधी ठेवायचं ना गावच्या ठिकाणी किंवा मुंबई शहरामध्ये पण मी तर नाही खात तसं करून. काय ते ताजंच नाही भात खायचं एकच दिवस आहे, 12 तास 24 तास अन्न नाही खाल्लं पाहिजे.
भात बीत शिला नाही. हम्म.
ही चुकीची गोष्ट आहे सर्व. असं आहे. काय म्हणते त्याच्यामुळेच मोठे फ्रीजमुळे किती म्हणजे प्रॉब्लेम चालले माहिती आहे मुंबई शहरामध्ये.
हम्म.
खूप इश्यू. हा गरम मसाला ना तुझा. मस्त वास सुटलाय. मिरच्या पण मोठ्या मोठ्या.
एकच टाकले.
बस काय बोलतो.
लाल ओलं सुका खोबरा नाही ना.
चालेल ना. ओला खोबऱ्याचा पहिल्यांदा बनतोय. ओला खोबऱ्याचा मसाला आहे ना?
मालवणी टाईप बनवतो.
ओला खोबऱ्याचा मसाला आहे ना?
हम्म.
मालवणी टाईप. हा कोणता मसाला आहे?
गरम मसाला.
हा गरम टाकला ना पहिला एकदा, परत एकदा गरजतोय.
थोडा अजून पाहिजे.
पाऊस का थांबत नाही बाबा.
लाल मसाला. हे बघा.
जास्त तिखट नको, नॉर्मल.
हा, बस बस. काय करणार? जास्त तिखट आहे. तिकडले तुम्हाला दिलं नाही.
हो
तूच नाही.
झाला ना तयार आता. हातावरती हे ठेवायचं ना झाकण. झाकण का शिजवलं ते बरोबर पडेल. चल. मिठाचा वापर कमी झाला पाहिजे, कारण हा झालाय सर्व व्हाईट मीठ आहे, सफेद मीठ टाटा नमकचा.
हम्म.
ओरिजिनल पहिले मीठ वाल्याच्या गावामध्ये मीठ घ्या मीठ, मिठाची गाडी आली, मीठ घ्या मीठ, माहिती तुला?
हो बा.
हा मात्र लोक म्हणजे भातावरती मीठ घ्यायचे, माहिती, भात द्यायचे मीठ.
ते म्हातारा मेलं. मीठ हो.
आता एक पण माणूस येत नाही मीठ द्यायला आपल्या गावामध्ये, कुठेच नाही येतात काळा मीठ घेऊन.
येत येत. होय.
काय बोलते कुठले ते
हम्म.
अरे पाण्याला यायचे तर चिकनला येतात.
हा.
उपल्या बोलतो, उपल्या हे उपलीच ना.
हो.
वास सुटला मस्त भारी एकदम.
वडिलांची आई किंवा पिटी बाय. हा पिटे बाय, पिटे बाय. आम्ही हा लग्नाचा फोटो आहे माझ्या 2014मध्ये ना. कसं होतं ना आता कसं म्हणजे आमच्या आराध्या.
तुम्हालाच नाही माहिती.
हा
तुम्हाला
हे कोण आहेत? पप्पा 1985 मधले. सर्व सर्व चेंज करायचं ना बाबू. विहान करूया ना चेंज, सर्व सर्व चेंज करूया ना. आबा आला बा, आला बाकी बा आला, बघी बघी बघी. ए आबा आला मोठं कोण बाबू. आबा आबा आला. विहानचा मित्र आहे तो, लॉकडाऊन पासून मित्र बनला विहानचा. काय नाही काय रे? हा विहानचा मित्र आहे, विहानचा मित्र आहे. एवढी म्हणजे अजून ऑक्टोबर महिना जाऊन सुद्धा एवढा पाऊस पडतोय. म्हणजे मुख्य जनावर आहेत म्हणजे गाई, वासरे, कुत्रे असतील, त्यांची एवढी परिस्थिती खराब होत आहे ना सध्या. म्हणजे मेमध्ये पाऊस चालू झाला आहे, तो ऑक्टोबरपर्यंत पाऊस अजून चालूच आहे. माझ्या गावाकडे अजून कापणी पण झालेली नाही आहे. एवढी परिस्थिती गंभीर झाली आहे ना, तर काय बोलू म्हणजे शेतकरी आहेतच मोस्टली तसे 10 ते 15 शेतकरी, त्यांना पण ते नकोच वाटतं की पाऊस कधी जाईल आणि कधी आम्ही शेती कापून टाकू आणि कधी आम्ही जोडणी करू. थोडे मोजकी शेती आहे गावाच्या आजूबाजूला, तर खूप हैराण झाले लोक, तर खूप कंटाळलेले आहेत. हे बघा ना, कुत्र्यांची पण वाट लागते इकडे. गेले कुठे काय तिकडे साईडला उभे तिकडे. हा समोरचा परिसर आहे माझ्या घराचा, तुम्ही पाहिला असेलच मागच्या व्हिडिओमध्ये. समोर हनुमानाचं मंदिर आहे, इकडे एक नारळ तोडली आज. गाव एकदम आजूबाजूवाले माझे कोण काही लोक आलेच नाहीत सुट्टीमुळे, कामात लोक बिझी असतात. दरवर्षी येत ना मेमध्ये पूर्ण गाव फुल असतं आणि गणपतीमध्ये दिवाळीत मोजके लोक गावी येतात. बघूया आता कसं होतं जेवण. आणि आज जेवायचं मस्तपैकी जेवण चालूच आहे, वडे आणि चिकन. तर मामा आहेत, सर्वजण फॅमिली लोक म्हणजे पाहुणे लोक आलेत घरामध्ये, आज जेवण चांगलं होणारच आहे. चालू आहे जेवणाची तयारी, आई आणि बायको करते आणि मामाच्या मुली सुद्धा हातभार लावतात थोडे. बघूया पुढचा कार्यक्रम.
नाही का?
हो
बर.
बाबू झोपाच्या मार्गावर आहे.
बाबूला हे आले.
वरण कर जेव्हा मस्त आज मजबूत काय भेटेल तेवढा मस्त एकदम. हा काय पाहिजे?
नाही नाही, घे वाटे आहेत ना.
जरा तुझा ताट घे इकडे.
ए काय वाटे आहेत?
नाही माझं आई मला दे मला.
दोन वाटे घे. नको नको, ह्याच्यात नको. वाटी घे, वाटी घे.
हे बघ, वाट्या नाही
अरे इकडे आहे.
बस इकडे, बस इकडे बाबू, बस इकडे, चल.
वाटका घे.
हा हा बस.
बस इकडे ये बाबू. बस इकडे
मग उभा तिथं. मी तिथं बसतो.
जा, बस इकडे.
तीन
हे पाठवून पाठवून येऊन.
हे घे, घे, चालू.
बाबूला.
थोडा थोडा थोडा
तुझी आवडती कलेजी आहे? हा,
ना?
आवडते.
मी पण नाही खात.
तुम्ही पण आहे कधीच?
मी खातो कलेजी पेट सांगा.
काय बोलताय? हा.
बायला दे वडे घे बायला.
मागे मी दोन्ही हाताने
बस.
जास्त तिखट नाही ना?
का?
नाही.
हा, मीडियम.
काय मीडियम जेव्हा मजबूत आज.
हा, जेवलो. माझं जेवण मी जास्त नाही जेवलो.
कसं जेवण झालंय?
मस्त जेवण.
आवडला चिकन?
आता जेवण आला कमी.
हा,
जेवण कमी आला.
हो.
टेस्ट आहे जेवण चिकीचा चिकन.
मस्त आहे.
हो, मस्त.
म्हणजे आण कोलिम.
कोणी मला सकाळी बघू, भेटला तर ठीक आहे, नाही तर नाही.
आता आपली खेकडी.
हा.
आपली खेकडी आहे इथे.
हो, बघू काय ते.
मरायची नाही ना?
हा.
नाही. ज्या जेवायला बसलोय, बायकोनी बनवले वडे आणि आईने माझ्या.
हा.
मला
एक नंबर भारी
कोण बरं.
जेवण, भारी म्हणजे हं? मस्त आवडलं ना? बाबू असतोय. मग या अजून बिंदास रेटा आज हे भेटल तो.
नाही बस.
नाही खाऊ.
ताकद वाढली पण तुमची.
नाही, आता आल्यावर मी खाल्ला भात.
कधी आल्या आल्या लगेच
अंड्याच्या कालवा आल्यावर. भेंड्या अर्धा धरा खाल्ली.
भात परत आता चिकन खाणं तुम्ही एक्सपर्ट आहो
थंडात दही नका खाऊ.
खाण्यामध्ये एक्सपर्ट. हा, काय भेटत खायचा?
काय भेटेल तो.
मग खाण्यामुळे काय होतं म्हणे, ताकद वाढते. मेन काय सर्व जनावर तर शरीर आहे आपला. खाण्यामध्ये असं तर ताकद म्हणून पाहिजे. आजच्या मुली काय, हा नको आणि तो नको, असं कधी मग ताकद वाढत नाही.
आता खा.
चांगलं बघ.
तर नमस्कार सर्वांना. ॲक्च्युली आताच आमचं जेवण झालेलं आहे. आईने आणि माझ्या बायकोने जे चिकन वडे बनवले होते, सर्व आमच्या मंडळींनी खाल्लेले, म्हणजे माझा मुलगा, माझ्या आई आणि माझी बायको, परत माझे मोठे मामा मधुकर वारंगकर, तसेच माझ्या छोटे मामांची मुली आलेली गावी, त्यांनी सुद्धा चिकन वड्याचं टेस्ट खाल्लेली आहे. तर खूप काही अशी मजा आली जेवणाला आणि चिकन वड्याचा स्वाद आम्ही सर्वांना घेतलेला आहे. तर तुम्हाला ही आणि आपल्या कोकणामध्ये हे सीझनला ह्या गोष्टी होत असतात असं म्हणायला गेलं तर. म्हणजे जर पाहुणी माणसं आली आपल्या पट्ट्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये, कोकण भागामध्ये किंवा सर्व ऑल महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या घरोघरी, तर आपण हे पदार्थ बनवत असतो. तर माझ्या कोकणामध्ये सुद्धा फेमस आहे या गोष्टी. म्हणजे चिकन वडे बनवणं किंवा पाहुणे मंडळींना खायला देणं ही एक पद्धत आहे, जुनी कोकणी परंपरा आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेट देऊ. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद आणि परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. टेक केअर आणि बाय बाय. धन्यवाद सर्वांना.